AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
तुर्भे सकाळी 11-12च्या दरम्यान पनवेलवरून ठाण्याच्या दिशेने जात असताना तुर्भे नाका येथे ठाणे बेलापूर रोडवर स्कायवॉकच्या बाजूला मोठा खड्डा आहे. पावसाचे पाणी त्या खड्ड्याच्या बाईकस्वाराला अंदाज न आल्यामुळे गाडीवरचे नियंत्रण सुटले. त्यामुळे पाठीमागून येत असलेल्या ट्रक खाली येऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. Bureau chief Dasharath Chavan, reporter Vishnu Bhure.
एवढं करूनही, एवढे टॅक्स भरूनही हे नवी मुंबईकरांना अशा खड्ड्याचा सामना करावा लागतो आणि याचा निष्पाप माणसाचा बळी जातो, तर याला जबाबदार कोण असा प्रश्न नवी मुंबईकरांच्या मनात उपस्थित होतो. पण
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.